देव दगडात नाही बापहो माणसात आहे या गाडगेबाबांच्या संदेशाचा प्रत्यय वरुडच्या क्षितिजा हिच्या गरीब कुटुंबाला आला. घरी 18 विश्वे दारिद्र्य, पिता अपंग असताना त्यांच्या 10 वर्षाच्या मुलीला जन्मतःच उलटा पाय असल्याने तिलाही चालता व उभे राहता येत नव्हते. अनेक डॉक्टरांना दाखविले, परंतु शस्त्रक्रियेसाठी लागणारी लाखोची रक्कम आणणार कोठून असा प्रश्न तिच्या माता-पित्यासमोर उभा ठाकला. अशातच तिला महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून जीवन आधारचा आधार मिळाला. वरुड येथील 10 वर्षाची लहानशी चिमुकली कुमारी क्षितिजा सुरेंद्र शेरेकर ही आपल्या जीवन आधार सामाजिक संस्थेने घेतलेल्या महाआरोग्य शिबिरात तिच्या माता-पिता आणि आजीसोबत तपासणीसाठी दाखल झाली. ती जीवन आधार सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जीवन जवंजाळ यांना भेटली. क्षितिजाचा पाय हा पूर्णतः उलटा होता. तिला चालता सुद्धा येत नव्हते. तिचे पिता सुद्धा पायांनी अपंग आहेत. त्यांनी जीवनराम यांना आपली व्यथा सांगितली. आपल्या मुलीला चालता यावे यासाठी पित्याची धडपड त्यांचे अश्रू आवरू शकले नाही. जीवनराम यांनी त्यांना धीर दिला व आपण तिला नक्कीच पायावर उभी करण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिले. शिबिरात प्राथमिक तपासणी केल्यानंतर जीवन आधारच्या रुग्णवाहिकेत क्षितिजाला नागपूरला नेण्यात आले. तेथे तिला शालिनीताई मेघे हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. हॉस्पिटलमध्ये क्षितिजाच्या पायाच्या सर्व चाचण्या करण्यात आल्या. शालिनीताई मेघे हॉस्पिटलमधील कार्यरत आर्थोसर्जन डॉक्टर वसंत गावंडे यांनी क्षितिजासाठी मुंबईवरून तज्ज्ञ डॉक्टरांची टीम बोलविली व क्षितिजाच्या पायावर शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रिया यशस्वी झाली. या शालिनीताई हॉस्पिटलचे संचालक सागर मेघे, समीर मेघे, CMS doctor Anup Marar, doctor Vasant Gawande, प्रशासकीय अधिकारी अश्विन रडके, अजय ठाकरेसह वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. क्षितिजा ही गेल्या 3 महिन्यांपासून हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रियेनंतरचे उपचार घेत आहे. यासाठी क्षितिजाच्या मातापित्यांना एक पैसाही खर्च करावा लागला नाही हे विशेष. क्षितिजाच्या पित्याला बऱ्याचशा डॉक्टरांनी तिचे ऑपरेशन खूप खर्चिक असून चालू शकणार की नाही अशी शंका व्यक्त केल्याचे तिचे पिता सांगतात. आज तीच चिमुकली क्षितिजा चालायला लागली याचा आनंद तिच्या कुटुंबियांनी आपले आनंदाश्रू जीवनरावांसमोर व्यक्त केले. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.